महागौरी, शुद्धतेचे तेज. नवरात्रीची आठवी सकाळ. कालच्या घनदाट रात्रीनंतर उगवलेली एक शांत, स्निग्ध आणि तेजस्वी सकाळ. ही सकाळ देवीच्या सर्वात शांत आणि करुणामयी रूपाची आहे, वजा महागौरी. तिचे रूप म्हणजे अंधारानंतरचा पहिला प्रकाश, तपश्चर्येनंतर मिळणारी शांती. शंख, चंद्र आणि कुंदाच्या फुलाप्रमाणे ती शुभ्र आहे. तिची कथा कठोर तपश्चर्येची आहे. देवी पार्वतीने भगवान शिवाला पतिरूपात मिळवण्यासाठी हिमालयात कठोर तप केले. अनेक वर्षे ऊन, वारा, पाऊस सहन करत ती एका जागी स्थिर राहिली. या तपश्चर्येमुळे तिचे सोनेरी शरीर धूळ, माती आणि पानांनी झाकले गेले आणि तिची त्वचा काळी पडली. तिच्या अखंड भक्तीने आणि कठोर तपाने भगवान शिव प्रसन्न झाले. ते तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिच्या भक्तीने त्यांचे हृदय द्रवले. त्यांनी आपल्या जटेतून निघालेल्या गंगेच्या पवित्र जलाने तिला स्नान घालण्याचा निर्णय घेतला. गंगेच्या पवित्र पाण्याच्या स्पर्शाने तिच्या शरीरावरील सर्व धूळ आणि मळ धुवून निघाला. तिची काळी त्वचा नाहीशी झाली आणि ती विजेसारखी तेजस्वी, अत्यंत गोरी दिसू लागली. तेव्हापासून तिला महागौरी हे नाव मिळाले, म्हणजेच अत्यंत तेजस्वी गौरवर्णाची. महागौरीचे हे रूप शुद्धतेचे प्रतीक आहे. तिचा शुभ्र वर्ण मन, शरीर आणि आत्म्याच्या पवित्रतेचे द्योतक आहे. ती ज्या वृषभावर स्वार होते तो धर्माचे आणि स्थिर, शांत मनाचे प्रतीक आहे. धर्म आणि शांती हेच तिच्या अस्तित्वाचे आधार आहेत. ही कथा केवळ देवीची नाही तर आपल्या सर्वांची आहे. महागौरी आपल्याला क्षमाशीलतेचे महत्त्व शिकवते. जसे शिवाने देवीच्या तपश्चर्येचा शीण धुवून टाकला, तसेच आपणही स्वतःच्या आणि इतरांच्या चुकांना क्षमा करून मनावरचा ताण हलका करायला हवा. महागौरीची उपासना मनाला शांती देते. तिचे स्मरण केल्याने चिंता, भीती आणि मानसिक गोंधळ दूर होतो आणि हृदयात एक प्रकारची स्थिरता येते. तिच्या डमरूचा नाद विध्वंसाचा नसून तो विश्वाच्या सौम्य लयीचा आहे, जो आत्म्याला त्या लयीशी जोडतो. तिची कथा आपल्या आध्यात्मिक प्रवासाचे रूपक आहे. आपण सर्वजण आयुष्यात कठीण प्रसंगातून जातो, जणू काही आपण तपश्चर्याच करत असतो. पण श्रद्धा आणि आत्मशुद्धीच्या मार्गाने चालल्यास आपणही आपल्या आत दडलेला तो तेजस्वी प्रकाश आणि शांती प्राप्त करू शकतो. महागौरी हे साधकाच्या अंतिम ध्येयाचे प्रतीक आहे, वजा शुद्ध चैतन्याची अवस्था, जी जगातील विकारांपासून अलिप्त तरीही सर्वांसाठी करुणेने भरलेली आहे. ती एका कठीण प्रवासानंतर मिळणाऱ्या शांतीचे आश्वासन आहे. आजच्या या आठव्या दिवशी आपण आपल्या आतल्या महागौरीला जागृत करूया. क्षमाशीलतेच्या जलाने आपल्या चिंतांची धूळ धुवून टाकूया आणि आपल्या हृदयात वसलेल्या त्या शांत, शुद्ध प्रकाशाला शोधूया. हीच खरी नवरात्रीची साधना आहे.